खामगाव तालुक्यात पांदन व इतर रस्ते मोकळे करण्याची मोहीम. खामगाव तालुक्यातील गावात पांदन व शेतरस्ते मोकळे करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत रोहणा येथील शेतरस्ता लोकसहभागातून मोकळा करण्याचा कामाचा शुभारंभ खामगावचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या हस्ते करण्यात आला. शेत व इतर रस्ते मोकळे केल्यास शेतकरी आणि ग्रामस्थांचा विकास होण्यास मदत होईल. त्यामुळे या मोहिमेला यशस्वी राबवण्यासाठी ग्रामस्थांनी सहकार्य करावे, असे आवाहन डॉक्टर पुरी यांनी यावेळी केले. गाव व नकाशाप्रमाणे अतिक्रमित बंद असलेले शेतरस्ते, गाडी रस्ते, पांदन शिवार आदी शेतावर जाणारे रस्ते तसेच एका गावातून दुसऱ्या गावात जाणारे रस्ते मोकळे व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाकडून विशेष मोहीम राबवली जात आहे. यामध्ये शासनाच्या विविध विभागांसह लोकांचा सहभाग घेतला जात आहे. कुटुंब विभाजनानंतर शेतीचे विभाजन होऊन होणारे रस्ते नियमानुसार करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. शेत रस्ते व इतर रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात प्रकरणे तहसील व उपविभागीय कार्यालयात प्रलंबित आहेत. या माध्यमातून शेतरस्ते व इतर मार्गातील रस्ते मोकळे करण्याचे काम युद्धस्तरावर करण्याचा शासनाचा मानस आहे. या विशेष उपक्रमात तहसील, उपविभागीय अधिकारी, भूमी अभिलेख, पंचायत समिती आदी शासकीय विभाग प्रामुख्याने काम करणार आहेत.